दिव्यांग सर्टिफिकेट त्यांनी जे पिंपरी चिंचवडमधून दिव्यांग सर्टिफिकेट मिळवलंय ते दिव्यांग सर्टिफिकेटवर त्यांनी सर सहज लिहून दिलेलं आहे की माझं या आधीचं दिव्यांग सर्टिफिकेट माझ्याकडे नाहीये. याआधी त्या सांगत होत्या की माझ्याकडे नगरचे दोन सर्टिफिकेट आहे, त्याच्या आधारे मी परीक्षा दिली वगैरे वगैरे. याच्यातलं जे दिव्यांग सर्टिफिकेट मिळतं त्याचा एक विशिष्ट क्रमांक असतो ज्याला युडीआयडी म्हणतात. तो आयुष्यात एकाला एकदाच मिळतो, नंतर तुमचं दिव्यांगपणा कमी झाला वाढला तर त्याच्यामध्ये बदल केला जाऊ शकतो. यांनी आधी ते सर्टिफिकेट मिळवलं असं म्हणायच्या, त्याच्या आधारे त्यांनी युपीएससीची परीक्षा पण दिली आणि नंतर मात्र पिंपरी चिंचवडला त्यांनी सर्टिफिकेट सर्टिफिकेट मागताना आपल्याकडे असं दिव्यांग प्रमाणपत्र नाही असं म्हणलेलं आहे. याचाच अर्थ युपीएससीची कुठेतरी फसवणूक झालेली आहे, कारण तिथे त्यांना एम डी मल्टिपल डिसेबिलिटीचा बेनिफिट मिळालं आणि त्यांची रँक वर गेली आणि त्या I S झाल्या. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी तेवीसला औंध आणि पिंपरी चिंचवड दोन्हीकडे अर्ज केला. औंधचा रिजेक्ट झाला कारण तिकडचा मिळालाय म्हणून, परंतु त्यांना चोवीस तासात हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. ते कसं मिळालं याचीही चौकशी झाली पाहिजे. आता त्यांनी परत असंही म्हटलेलं आहे की हे जे मला दिव्यांगपणा आलेला आहे तो अपघातामुळे आलेला आहे. आता तो अपघात कधी कुठे कसा झाला याच हे सगळे प्रश्न निर्माण होणार आहे. पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे सगळं डावलून कसं काय प्रमाणपत्र दिलं आधीची चौकशी न करता यांनी तीन तीन पत्ते दाखवले या प्रमाणपत्रासाठी. त्यामुळे त्यांचं एकूणच I एसच्या परीक्षेला जे काही माहिती दिली त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि आता अर्थातच त्यांचं त्यांना जरी चौकशीसाठी बोलवलं असलं तरी हा प्रकार पाहता त्यांना पुन्हा I S ठेवणं किंवा या नोकरी सरकारी नोकरीमध्ये ठेवणं योग्य होणार नाही. हे खरं तर हे जे काही झालेलं आहे हे फौजदारी पात्र गुन्हे आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे.
सर, खरं तर या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. तुम्ही सुरुवातीपासून या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करताय. यातले आतापर्यंतचे महत्वाचे असे काय गुन्हे पुढे आले आणि त्याच्यावर काय कारवाई होऊ शकते?
पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी खोटी सर्टिफिकेट्स देऊन युपीएससीची परीक्षा दिली, तिथे त्यांचे मार्क्स वाढवून घेतले, हा एक भाग झाला. त्यानंतर त्यांनी वेगवेगळी नावं दाखवून अटेम्प्ट वाढवून घेतले, हा दुसरा भाग झाला. तिसरा भाग, त्यांना दिव्यांग असल्यामुळे एम्समध्ये त्यांचं हे होणार होतं, जे वैद्यकीय परीक्षा होणार होती, त्याला त्यांनी सहा वेळा नकार दिला. कोर्टात जाऊन दिव्यांगच्या खाली अटेम्प्ट वाढवून मिळावे याच्यासाठी प्रयत्न त्यांनी केले. हे जे सर्टिफिकेट दिसतंय आता ते खोटं आहे. आता ज्या सर्टिफिकेटवर उत्पन्न दिलं ते फक्त पाच लाख आहे आणि त्यांच्या त्यांनी त्यांच्या I P R मध्ये त्या वर्षीचं उत्पन्न म्हणजे सतरा कोटीची प्रॉपर्टी आणि वार्षिक उत्पन्न जवळपास सदतीस चाळीस लाख रुपये दाखवलंय. असे सगळे गुन्हे त्यांनी आता केलेले आहेत, तर त्याच्यावर फौजदारी हे झालं पाहिजे.
पुढे काय होऊ शकतं? त्यांनी पोलीस जिल्हाधिकारी त्यांच्यावरती छळवणूक केल्याचे आरोप केले.
आता हेच आता त्यांच्या पायाखालची जमीन हल्ल्यामुळे त्यांना आता पंधरा दिवसानंतर आरोप करतायत. तुम्ही I A S अधिकारी आहे, तुम्हाला कायद्याचं ज्ञान असणं अपेक्षित आहे. तुम्ही इथल्या इथे जर त्यावेळेला कंप्लेंट केली असती तर कोणीतरी विश्वास ठेवला असता. आता अशा कंप्लेंट काय त्या सगळ्या वर करतील. मध्यंतरी त्यांचा कोणीतरी म्हणाला होतं आम्ही हे करू ते करू ते करू. आता आणि गुन्हेगार हे आपल्याला वाचवायचा प्रयत्न करतो, त्यासाठी दुसऱ्यांना अडचणीत आणायचा प्रयत्न करतो, त्याच्यातलाच हा प्रकार आहे.
काय होतं त्यांचं प्रशिक्षण थांबवलं, त्यांना आता महसूलला परत बोलवले तर कारवाई काय होऊ शकते?
त्यांचं प्रश त्यांचं I A S ची जी हे आहे ती काढून घेतली जाऊ शकते आणि जे मला ऍक्सेसिबल आहे ते सरकारी अधिकाऱ्यांना पण ऍक्सेसिबल आहे. त्यांनी याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे. ही सगळी शासनाची केलेली फसवणूक आहे.